दलित आदिवासी समाजाच्या घटक पक्षाकडून बंदची हाक देण्यात आली आहे. घटक पक्षाकडून 21 ऑगस्टला भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण निर्णयाच्या विरोधात हा बंद पुकारला जाणार आहे. घटक पक्षाकडून 21 ऑगस्टला भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात Nitin raut यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी. पाहूया.
सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतल्यानंतर जे आहे अनुसूचित जाती जमातीबद्दलचे वर्गीकरण करण्याचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या संदर्भात आता Nitin raut जे आहे ते पुढाकार घेत आहेत आणि Bharat bandh करता त्यांनी जो पुकार केलेला आहे त्या संदर्भात थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, Bharat bandh म्हणून तुम्ही पुकार केलेला?
मागील 1 तारखेला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती यांच्या उपवर्गीकरणाबद्दलचा एक निर्णय या ठिकाणी दिला. तो खरं पाहिलं तर निर्णय हा पंजाब सरकारच्या एका विषयावर होता, जो विषय कधीही टेबल झालेला नव्हता. परंतु अचानकपणे त्या ठिकाणी 7 सदस्यांचं बेंच तयार करण्यात आलं आणि तो निर्णय त्या ठिकाणी झाला. पहिली बाब तर अशी आहे की अनुसूचित जाती जमाती ह्या शेड्यूलमध्ये आहेत देशाच्या संविधानामध्ये, आणि संविधानामध्ये असलेले शेड्यूल याला बदलवण्याचा अधिकार हा सन्माननीय राष्ट्रपतींचा आहे, म्हणजेच पार्लमेंटचा आहे. Bharat bandh अत्यंत शांतपणे आणि प्रामाणिकपणे करावं आणि आपल्या भवितव्यासाठी या बंदला समर्थन देऊन, सहकार्य देऊन यात सामील व्हावं, हे आवाहन आपल्या वतीने त्यांना मी करतो आहे.
नक्कीच 21 ऑगस्टला Bharat bandh आणि त्यासोबतच महाराष्ट्रातील दलित समाजातील प्रत्येक नागरिकांना सुद्धा नितीन राऊतांनी हे आवाहन केलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतला आहे त्या विरोधात जे आहे Bharat bandh करण्याचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.